दत्त बावनी म्हणजे दत्त आणि त्यांचे अवतार समजले जाणारे श्रीपाद श्रीवल्लभ व नृसिंह सरस्वती स्वामींच्या लीलांचे वर्णन करणारे बावन्न ओळींचे संकटविमोचन स्तोत्र. या स्तोत्राची रचना नारेश्वर निवासी संत श्री रंग अवधूत महाराज यांनी केली. हे स्तोत्र सईज या गावी ता. कलोल, जी. मेहसाणा, गुजरात, संवत शके एकोणीसशे एक्क्याण्णव माघ शु. प्रतिपदा सोमवार ता. चार फेब्रुवारी एकोणीसशे पस्तीस रोजी रचण्यात आले. सईज या गावाबाहेरच्या स्मशानभूमीजवळ असलेल्या सिद्धनाथ महादेव मंदिराच्या धर्मशालेमध्ये या स्तोत्राची रचना झाली. मूळ दत्त बावनी गुजराती आहे. आपण पाहूया मूळ दत्त बावनी आणि त्याचा मराठी अर्थ. जय योगीश्वर दत्त दयाळ, तुझ एक जगमा प्रतिपाळ, अत्र्यनसुया करी निमित्त प्रगट जगकारण निश्चित. ब्रह्महरिहरनो अवतार, शरणागतनो तारणहार, अंतर्यामी सतचित सुख बहार सद्गुरु द्विभुज सुमुख. याचा अर्थ असा, हे योगीश्वर दयाळू दत्तप्रभू, तुझा जय जयकार असो. तूच एकमात्र या जगामध्ये रक्षण करता आहेस. अत्री ऋषी आणि अनसुयामाता यांना निमित्त करून या जगासाठी खरोखर तू प्रगट झाला आहेस. तू ब्रह्मा, विष्णू आणि शंकर यांचा अवतार आहेस आणि शरणागतांना तू या भवसागरातून तारून नेतोस. तू अंतरंगात सच्चिदानंद रूपाने नियमन करणारा आहेस आणि बाह्य स्वरूपात दोन हात आणि सुंदर मुख असलेला असा सद्गुरु रूप आहेस. सोळी अन्नपूर्णा कर्माय, शांती कमंडल कर सोहाय, क्याय चतुर्भुज षडभुज सार, अनंतबाहू तू निर्धार. अवयो शरणे बाळ जाण, उठ दिगंबर चाल्या प्राण. सुणी अर्जुन केरोसाद, रिझ्यो पूर्वे तू साक्षात. दिधी रिद्धी सिद्धी अपार, अंते मुक्ती महापदसार. किधो आजे केम विलंब, तुझ मुजने ना आलंब. विष्णू शर्म द्विज तार्यवेम, जम्यो श्राद्धमा देखी प्रेम. जम्मदैत्यथी त्रास्यादेव, किधी मेर ते त्या ततखेव. विस्तारी माया दिती सुत, इंद्र करे हणाभ्यो तुर्त. याचा अर्थ असा, तुझ्या हातात असलेली ही झोळी साक्षात अन्नपूर्णा आहे आणि तुझ्या हाती असलेले हे कमंडलू शांतीचे प्रतीक आहे. कधी तू चतुर्भुज स्वरूपात असतोस तर काही वेळेस तू षडभुजा धारण करतोस, पण खरे पाहता तू अनंतर बाहुधारी आहेस. मी अजाण बालक तुला शरण आलो आहे. हे दिगंबरा, तू उठ, आता प्राण जाईल अशी स्थिती आहे. पूर्वी तू सहस्त्रार्जुनाचा धावा ऐकून प्रसन्न झाला होतास आणि त्याला वृद्धी सिद्धी दिल्या होत्या. त्यानंतर त्याला मुक्ती देऊन महापद दिले होते. मग आजच एवढा विलंब का करीत आहेस? मला तुझ्याशिवाय कोणाचा आधार नाही. विष्णू शर्मा ब्राह्मणाचे प्रेम बघून तू श्राद्धामध्ये जेवण केलेस आणि त्यांचा उद्धार केलास. जंभ राक्षसामुळे देव त्रासले होते तेव्हा तूच त्यांना ताबडतोब मदत केली होती. तू त्यावेळी आपल्या मायेने इंद्राकरवी त्या राक्षसाचा वध केला होतास. पुढील भागात लाईक करा, सबस्क्राईब करा.